अवैध धंद्यांचा सुळसुळाट झाले.
नाही, आता ठीक आहे. नाही, तुम्ही मला दोन दोन महत्वाची नावं सांगितले, कर्डिले कॉन्स्टेबल आणि आहेर म्हणून पी आय, बरोबर? याच्या भोवती सगळा भ्रष्टाचार फिरतोय का?
नाही नाही अनेक अजून अनेक कर्मचारी, त्यामध्ये ढाकणे नावाचा एक कर्मचारी, अनेक कर्मचारी, त्यामध्ये एक बारा तेरा लोकांची माझ्याकडे कालपासून बसलो आम्ही, इतक्या तक्रारी आल्या, इतक्या तक्रारी. काही सोनार व्यावसायिक उद्ध्वस्त केले. सोनार एखादा चोरी करणारा, सोनं चोरी करणारा एखादा आरोपी त्यांना डिटेक्ट झाल्यानंतर त्याला काही प्रतिष्ठित सोनार व्यावसायिकांचे नाव घ्यायला लावायचे, त्या व्यावसायिकाला राजरोसपणे जायचं, त्याला उचलून आणायचा, जंगलात आणून मारहाण करायची आणि त्याच्याच मोबाईलवरून त्याच्या घरच्यांना फोन करायला लावायचा आणि पैसे उकळायचे. असे अनेक प्रकार झाले. माझ्याकडे काल इंदोरचा एका गुटखा व्यावसायिकाचा फोन आला. त्याला काय झालं, त्याच्याकडून शिर्डीत त्याच्यावर रेड केली, त्यांनी नावानिशी तक्रारी दिल्यात माझ्याकडे.
हा,
त्याच्या गाडीतून साठ बॅग पेट्या काढल्या, साठ पेट्या, पन्नास पेट्या काढल्या. त्या एका पेटीची किंमत साठ हजार रुपये. त्याला गा गाडीतून काढलं, त्याला मारहाण केली, त्याला रात्रभर शिर्डीच्या हॉटेलवर ठेवलं, इंदोरला घेऊन गेले, तिथून पंधरा लाख रुपये घेऊन आले. कुठंच रेकॉर्डवर गुन्हा नाही. असे अनेक प्रकार या या ठिकाणी. याला अभय कोणाचं? आज एस पी सांगतात का माझ्या अधिकारातला काही विषय नाही, हा डीजीच्या आयजीच्या अधिकारातला विषय. पण एस पीने हा हे जे जे निलंबित कर्मचारी आहे ते परत रुजू घेतल्यानंतर त्यांची ऑर्डर कशी केली? त्यांचं काम होतं ना शहानिशा करणं, त्यांनी ऑर्डर कशी केली? मग तीन महिन्यानंतर रिलीज केले का नाही हे पाहणं अपेक्षित होतं.
म्हणजे एसपीनी एसपीनी नाही नाही लंके साहेब, एसपीनी तुम्हाला सांगितलं की माझ्या अधिकारात नाहीये हे.
तुम्ही सायबरमध्ये हा एस पींनी सांगितलं एखाद्या कर्मचाऱ्याची बदली करणं, पोलीस पी आयची बदली करणं, आमचं काय म्हणणं आहे, जो माणूस शासनाला घातक आहे, पोलीस प्रशासनाला घातक आहे, त्याची ट्रान्सफर केली पाहिजे तुम्ही.